शेतकरी मित्रांनो, जर तुमचा कांदा रोपाची मर होत असेल, कांदा रोपाची खोडकूज मुळकूज होत असेल, शेंडे पिवळे पडत असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर शेतकरी मित्रांनो, ही समस्या आपल्याला खत मॅनेजमेंटमधून सुद्धा कव्हर करता येते, त्याचबरोबर फवारणीतून सुद्धा कव्हर करता येते. जर तुम्ही रोप टाकले नसेल तर खत मॅनेजमेंट कसे करावे ते आज आपण बघू. तर त्यामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस दहा गुंठ्यासाठी वीस किलो घेऊ शकता, सल्फर त्यामध्ये तीन किलो घेऊ शकता आणि क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल हे जे कीटकनाशक आहे जी आर फॉर्म्युलेशनमधलं हे तुम्ही तीन किलो दहा गुंठ्यासाठी घेऊ शकता. हे बेसल डोसमध्ये आपल्याला टाकायचे आहे, कारण की आपला कांदा रोप हे दोनच महिन्याचे असते आणि खत लागण्यास उशीर होत असतो पिकाला लागू होण्यासाठी, त्यामुळे ही आपल्याला बेसल डोसमध्ये खते टाकून द्यायचे आहेत. दहा सव्वीसमुळे काय होईल की नायट्रोजन मिळेल, फॉस्फरस मिळेल आणि पोटॅशियम मिळेल आणि फॉस्फरसची लेवल चांगल्या प्रमाणात असल्यामुळे मुळांचा विकास चांगला होईल, कांदे रोपाची काडीसुद्धा जाड होईल, त्यामुळे रोप येथे मरणार नाही. त्याचनंतर आपण सल्फर घेतले आहे तीन किलो. सल्फरमुळे काय होईल की आपल्या रोपाला पिवळेपणा येणार नाही, त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्याची कमतरताही भरून निघेल आणि त्याचबरोबर सल्फर हे बुरशीनाशकाचं सुद्धा काम करत असते, त्यामुळे आपल्याला रोपाची मुळकूज खोडकूजसुद्धा येथे बघायला मिळणार नाहीत. आणि कीटकनाशक जी आर फॉर्म्युलेशनमधला आपण जे घेतला आहे तर जमिनीमध्ये हुमणी वाळवीचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो, तर तो सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला येथे कंट्रोल करता येईल. तर अशा प्रकारे हे खत व्यवस्थापन आपण केले गेले पाहिजे. आणि कांदा रोप टाकत असताना आपल्याला पी सी टी चारशे दहा या बुरशीनाशकाचा प्रयोग करायचा आहे. यामुळे काय होईल, यामध्ये एक कीटकनाशक आहेत आणि दोन बुरशीनाशक आहेत, त्यामुळे काय होईल की आपल्या रोपाची इथे मर होणार नाहीत, हुमणी वाळवीसुद्धा लागणार नाहीत. अशा प्रकारे रोप टाकतानाच आपण नियोजन केले गेले पाहिजे. परंतु आता तुम्ही रोप टाकले आहेत, तुम्ही व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं नाही तरी तुमचं रोप कोलमडत कोलमडत असेल तर सर्वप्रथम लक्षात घ्यायचं की तुमच्या शेतामध्ये पाणी साचता कामा नये. तुम्ही जर वाफ्या पद्धतीमध्ये रोप टाकलेले असेल तर आपण जे पाणी देत असतो पाटपाण्याने, तर शेवटच्या तोंडाला आपण वाफे फोडून देणे, त्यामध्ये पाणी साचता कामा नये. त्यानंतर बुरशीजन्याचा रोग प्रादुर्भाव जर वाढला असेल तर तुम्ही त्यामध्ये जैविक पद्धतीने जर कंट्रोल करायचे असेल तर ट्रायकोडर्मा विरडी हे तुम्ही एक किलो त्यामध्ये माती मिक्स करून आपल्या जमिनीमध्ये फेकून देऊ शकता. आणि केमिकलमध्ये जर तुम्हाला कंट्रोल करायचे असेल आणि लवकर कंट्रोल करायचे असेल तर मेरिऑन आपल्याला प्रतिपंप दहा एम एल घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये साल्ट ऑफ फॉस्फरस घटक असलेले आपल्याला एक जैविक बुरशीनाशक घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही स्पार्कर बीचा वापर करू शकता, ते तीस ग्रॅम आपल्याला प्रतिपंप घ्यायचे आहेत आणि सिलिकॉन बेस स्टिकर आपल्याला येथे पाच एम एल घ्यायचे आहेत आणि याची दहा टक्के आपल्याला फवारणी करायची आहेत. यानंतर हे झालं पहिलं कॉम्बिनेशन फवारणीमध्ये आपल्याला कीटकनाशकमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो दुसरा फॉर्म्युला वापरायचा आहे तर त्यामध्ये तुम्ही यू पी एल कंपनीचं आवान्सर ग्लो या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळालेले आहेत, तर ते तुम्ही तीस ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. तीन नंबरला जर फवारणी करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये फॉलिओ गोल्ड सिजेंटा कंपनीचं याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळालेले आहेत.
आणि शेतकरी मित्रांनो, भरपूर प्रमाणात जर आपल्याला इथे मर बघायला मिळत असेल तर तुम्ही सरळ आपल्या पंपाचं नोजल खोलून हे जे सांगितलेलं प्रमाण आहे हे एकदम दाट स्वरूपात आपली जमीन चांगली ओली होईल अशा प्रमाणे ड्रिंचिंगसुद्धा करू शकता. आणि पाण्याची व्यवस्था असेल तर आपल्याला पाट पाण्याने जर पाणी द्यायची वेळ आली असेल तर त्यामध्ये तुम्ही मेटालॅक्झिल पस्तीस टक्के हा घटक असलेले बुरशीनाशक तुम्ही पाट पाण्याने सोडा, निश्चितच तुम्हाला आपल्या कांदे रोपामधील मर समस्या कंट्रोल करण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.